छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहीर पट्टे बापूराव, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी दोन शब्द बोलतो, मी शांततेने ऐकून घ्या. पत्रकार बंधू, व्यासपीठावरील सर्व मंडळी, उपस्थित असलेले प्रत्येक गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, तालुक्याचे भाजपाचे अध्यक्ष, आजी माजी बंधू, अनेक वर्ष झालं आमदार होत आहेत, खासदार होत आहेत, पर बंधू नरवीर किंवा भैरवी नायकाबद्दल कुणीही काही तक्रार शब्द काढला नाही. अरे, स्वतंत्र मिळून 75 वर्ष झाली, हिंदवी स्वराज्याची स्थापना 1656 झाली. त्यावेळेला भैरवी नायकाचा घात झाला, बारूळगडावरती समाधी पादापाचोळ्यात पडली. आतापर्यंत खानापूर आटपाडीमधून आमदार, खासदार अनेक मंडळी निवडून गेली, कुणी त्या त्या समाधीकडे पाहिलं नाही. गोपीचंद पडळकर या रूपाने एक व्यक्ती आली आणि त्या समाधीचा जीर्णोद्धार केला. आता त्यांनी गेल्या महिन्यात आणि 4 ते 5 कोटी रुपये दिले स्मारकासाठी. नरवीर उमाजी नायकाला फाशी दिली, तिथं सुद्धा स्मारकासाठी अनेक कोट्यावधी रुपये दिले. आता आपण आलो जिल्हा परिषद पंचायत समिती कार्यकर्ता मेळाव्यासाठी. प्रत्येक गणातलं कार्यकर्ता प्रत्येक जण उत्सुक आहे. या ठिकाणी मी बोलतो, मी खरसुंडी नेलकरंजी गणामध्ये आहे. आमच्या गणामध्ये धनंजय साहेब आहेत, चंद्रकांत भाऊ आहेत, अनेक मंडळी आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीला आहे. पण आम्ही आमचे उमाजीराव सरगर, माजी अध्यक्ष भाजपा, स्मार्ट विलेज मध्ये जिल्ह्यात पहिला क्रमांक काढून दिला त्यांनी. पाणी फाउंडेशन मध्ये अनेक बक्षीस मिळवली. पानंद वृक्ष असतील, हे असेल, ते असेल. उमाजीरावनं स्मार्ट शाळा जिल्ह्यात पहिला क्रमांक. आम्ही म्हणतोय पंचायत समितीचं तिकीट ही उमाजी सरकारला, उमाजी सरकारचं निश्चित करावं. आणि सर्व गुलमाडी असेल, काळीवाडी असेल, तळेवाडी असेल, नेलकरंजी असेल, गेल्या वेळेला आम्ही 5-7 वर्षापूर्वी वनिता गायकवाड, तानाजी यंदर यांना बिनशर्त बिनअटी निवडून दिले. त्यावेळेला गोपी साहेबांच्या पॅनेलमधून भरघोस मताने आम्ही निवडून दिले. आता तर आम्हाला राम सय्यद आले आणि आता मी सगळ्यांचं आभार मानतो. आता वेळ कमी आहे आणि अनेक गोष्ट बोलणार आहे. मी एवढा सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.